Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गलाई व्यावसायिकांसाठी महत्त्वाची बातमी, या क्रमांकावर संपर्क साधण्याचं केलं आवाहन.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
संपूर्ण भारतभर गलाई व्यवसायानिमित्त विखुरलेल्या सोने चांदी व्यावसायिकांसाठी आता ही महत्त्वाची बातमी आहे. गलाई व्यावसायिकांचा इतिहास मांडण्याची सुवर्ण संधी व्यावसायिकांना आली आहे. गलाई व्यावसायिकांनी केलेल्या कामाची दखल एका पुस्तकात घेण्यात येणार असून या पुस्तकाची नोंद गिनीज बुकमध्ये होणार असल्याचं सांगण्यात आलंय. फेब्रुवारी महिन्यामध्ये या पुस्तकाचं प्रकाशन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. तर या पुस्तकासाठी माहिती पाठवण्याचं आवाहन करण्यात आलंय. यासाठी शहाऐंशी सत्तर तेवीस सत्तर तेवीस या व्हॉट्सअप क्रमांकावर माहिती पाठवण्याचं आवाहन करण्यात आलंय. या संदर्भातील नेमकी काय माहिती आहे त्यासाठी पहा हे आवाहन.
राम राम मंडळी, आपल्या सगळ्यांना माहीत आहे आपला खानापूर, आटपाडी, सांगोला, मान, खटाव हा किती दुष्काळी तालुका होता. ह्या तालुक्याला इतकी वाईट परिस्थिती होती की शेतमजूर तुम्हाला मराठवाड्यातनं मागवायची गरज पडली नसती, ऊसतोडीला मागवायची गरज पडली नसती. अगदी दक्षिण आफ्रिकेत जसं जनावरांना मारून खाल्लं जातं तसं इथं माणसांना माणसांना खायची वेळ आली असती. इतकी भयानक परिस्थिती होती. दीडशे वर्षापूर्वी छोट्याशा खेडेगावातनं पुजारी आणि देवकर कुटुंब बाहेर पडले, मुंबईला आले, माझगावला इराणी कुटुंबाकडं कामाला राहिले, घरकाम केलं आणि त्यांचा ह्या सोना पकवण्याचा गाळणीचा व्यवसाय हळूहळू विश्वास संपादन करून घेतला. त्याच्यातनं त्यांनी हळूहळू आपल्या घरच्यांना, आपल्या भावकीतल्यांना, गावातल्यांना, पाहुण्यापैंना, आसपासच्या गावातल्या लोकांना ह्या व्यवसायात आणलं. आज आपल्या व्यवसायात देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक तालुक्यात आणि चांगल्या मोठ्या गावात जिथं पाच सात सोन्याचे ज्वेलर्स आहेत तिथं आपला आपल्या भागातला एक माणूस तिथं आहे.
पुजारी आणि देवकर कंपनीनंतर प्रतापदादांनी साळुंके प्रतापदादा साळुंकेंनी ह्या व्यवसायाला आणि ह्या लोकांना एक संघटन बनवून परत एकदा एकत्र करण्याचा प्रयत्न केला, यशस्वी प्रयत्न केला आणि मोठं संघटन बनवलं. नंतर हळूहळू दुसरे संघटन तयार झाले आणि देशात सर्वांना समजलं की एक गलाई व्यवसाय करणारी लोकं ही ह्या दुष्काळी भागातून आलेत. कालांतरानं आपल्या भागाला पाणी आलं, अनिलभाऊ बाबर आमदार झाले, सदाशिवभाऊ पाटील आमदार झाले, दुष्काळी फोरम तयार झाला आणि म्हैसाळ, ताकारी, टेंभू, आरफळच्या योजना आल्या. लोकं शिकत गेली आणि शिकून नंतर हळूहळू आटणीच्या व्यवसायातून, गाळणीच्या व्यवसायातून आपण परत चंचाच्या मशीन आल्या, पलटा चालू झाला, एक्सचेंज चालू झालं, हॉलमार्किंग चालू झालं, सोन्याची व्यवस होलसेल चालू केलं आणि या व्यवसायाला आपल्या लोकांनी प्रभुत्व निर्माण केलं. पण एक खंत आहे आज की हा व्यवसाय आपण करतो हे आजपर्यंत सर्व लोकांना माहीत नाही. फेब्रुवारी महिन्यामध्ये देशाच्या राजधानीमध्ये एक मराठी साहित्य संमेलन होत आहे. गेल्या सत्तर वर्षानंतर हे पहिल्यांदा साहित्य संमेलन होतं इथं. तर आम्ही लोकांनी पुढाकार घेऊन असं ठरवलं की या ठिकाणी साहित्य संमेलनामध्ये आपले एक मोठे लेखक आहेत, त्यांना पुस्तक लिहिण्याची आम्ही विनंती केलेली आहे आणि ते पुस्तकाचं विमोचन या मराठी साहित्य संमेलनामध्ये करायचा निर्णय घेतलेला आहे. आणि या पुस्तकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या आपल्या गलाई बांधवांना पूर्वी आलेल्या अडचणी, आलेल्या समस्या, त्याच्यावर त्यांनी कशी मात केली आणि आज पण कोणत्या अडचणी आहेत आणि काही ठिकाणी राज्य सरकारची मदत मिळते, काही ठिकाणी प्रशासनिक अधिकाऱ्यांचीही मदत मिळते, पण कशा पद्धतीनं आपण अशा अडचणीवर टिकून राहिलो. मग त्याच्यामध्ये काश्मीरमध्ये आलेलं नदीला आलेला पूर असेल, पश्चिम बंगालमध्ये नक्षलवादाकडून किंवा तिथल्या लोकल संघटनाकडून होणारा त्रास असेल किंवा काही ठिकाणी लोकल खंडणीचा त्रास असेल, अशा ठिकाणातून सुद्धा किंवा लोकांना होणाऱ्या धुराच्या त्रासापासून असेल किंवा आकस्मिक येणाऱ्या संकटाला कशा पद्धतीनं तोंड देऊन आपण त्या ठिकाणी उभं राहिलो, हे सगळं आपण या पुस्तकाच्या माध्यमातून मांडणार आहे. आणि या पुस्तकामध्ये आपण प्रत्येक राज्यातल्या एक दोन व्यक्तीची फोटो आणि मुलाखतही आपण घेणार आहे आणि त्यांना आलेल्या अडचणीची माहिती आपण या पुस्तकाद्वारे द्यायची आहे. आणि हे पुस्तक हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये दिल्लीला होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाच्या वेळी प्रकाशित केलं जाणार आहे. याच्यातून आपण आपल्या तालुका किंवा जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता आता आपण देशाच्या आणि देशाच्या बाहेरही जर विचार केला तर हे ग्रीनिच बु बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये सुद्धा याची नोंद घेतली जाईल असे आपली कामगिरी आहे. आपण या व्यवसायात जवळजवळ दहा लाख लोकं अवलंबून आहे. या व्यवसायावर आपल्यातल्या दहा लाख लोकांचं उदरनिर्वाह होतो आणि प्रत्येक ठिकाणी आपला मराठी माणूस आहे हे पोचेल त्यासाठी हे घेतलेलं उचललेलं पाऊल आहे. ह्याला कोणतीही राजनीतिक भाषा नाही, राजनीतिक वास नाही, कोणतीही स्वार्थ नाही. फक्त आणि फक्त आपण या ज्या व्यवसायामुळं आज आपण टिकून आहे, ज्या व्यवसायामुळं आजपर्यंत आपण इथं पोचलो आहे, त्या व्यवसायाला न्याय द्यावा आणि आपल्या पद्धतीने काहीतरी परतफेड करावी म्हणून घेतलेला हा निर्णय आहे. हा व्हिडिओ, हा रेकॉर्डिंग सर्वांच्यापर्यंत पोहोचवा. या व्हिडिओच्या शेवटी नंबर दिला आहे, त्या नंबरवर सर्वांनी संपर्क साधून व्हॉट्सअप करून आपल्याबद्दल आपल्या राज्यातली वेगवेगळी काही परिस्थिती असेल, अडचणी असतील त्या तुम्ही व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. ती त्या पुस्तकामध्ये त्याची नोंद घेतली जाईल. आणि या पुस्तकाचं विमोचन फेब्रुवारी महिन्याच्या तेवीस चोवीस तारखेला दिल्लीला होणाऱ्या मराठा साहित्य संमेलनाच्या वेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, राजसाहेब ठाकरे असतील, राजसाहेब ठाकरे असतील, नितीन गडकरीजी असतील, अशी वेगवेगळी लोकं येणार आहेत, त्यांच्यासमोर केलं जाणार आहे. तरी परत एकदा मी सर्वांना विनंती करतो की या पुस्तकामध्ये होता होईल तेवढी आपल्या व्यवसायाबद्दलची, आपल्या लोकांच्याबद्दलची आणि स्थानिक होणाऱ्या अडचणीबद्दलची माहिती द्यायची आहे, जेणेकरून सर्वांच्यापर्यंत आपण केलेल्या कष्ट, परिश्रम आणि शौर्य पोचेल. त्यासाठी परत एकदा दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपल्याला येणाऱ्या अडचणी द्याव्यात, सांगाव्यात आणि याला कुठलीही संघटन किंवा कुठलीही राजकीय पक्ष कोणताही स्वार्थ नाही हे परत एकदा मी नमूद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.